नमस्कार, मी चैताली, chaitali's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शाही पनीर आणि तंदुरी रोटी गव्हाच्या पिठापासून बनलेली. तर आता आधी आपण शाही पनीरची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी पनीरचे तुकडे केले, त्यामध्ये लाल तिखट, धना पावडर आणि अगदी थोडंसं मीठ टाकून सगळ्या तुकड्यांना मी छान मिक्स करून सगळ्या तुकड्यांना लावून घेते मसाला. हे बघा, असं हाताच्या साहाय्याने छान मिक्स मिक्स केलं आहे आणि आता सगळा मसाला क्यूबला कोट झाला आहे. आता पॅनमध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये पनीर आपण सगळ्या बाजूनी छान फ्राय करून घेऊया, शॅलो फ्राय करून घेऊया. आता इथे मी दही घेतलं आहे, ताजं दही, त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, धना पावडर, पनीर मसाला आणि गरम मसाला एवढे सगळे मसाले टाकले मी आणि चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स केलं आहे सगळे मसाले दह्यामध्ये. दही आंबट नको आहे, ताजंच हवं आहे. आता सगळे मसाले मिक्स केले. आता थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊया. आता आपण ग्रेव्ही तयार करून घेऊया, आलू पेस्ट तयार करून घेऊया थोडक्यात. आता यासाठी मी कांदे घेतले, उभे चिरून घेतले कांदे, ते तेलामध्ये थोडे वेळ परतून घेतले अगदी एका मिनटासाठी. त्यात टोमॅटो टाकले चिरून, आलं लसूण आणि दोन लाल सुक्या मिरच्या टाकायच्या. बेडगी मिरची असेल तर अजूनच छान. त्यात आपण काजू टाकले, काजू टाकून सगळं हे आपण तेलामध्ये छान शिजवून घेतले. थंड झाल्यानंतर मिक्सरला याची पेस्ट तयार करून घेतली. आता इथे तेलामध्ये मी तेजपान टाकून घेतले, तुपामध्ये टाकले मी, तेल देखील तुम्ही टाकू शकता. आता आपण जी पेस्ट बनवली होती ती या तेलात टाकून घ्यायची आहे आणि चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं परतून घ्यायचं आहे सतत हलवत, कारण काजू टाकल्यामुळे ही पेस्ट तेलामध्ये कढईला चिटकू शकते, त्यामुळे सतत हलवत राहायचं आहे. हे बघा, आता मी थोड्या वेळासाठी झाकण ठेवून थोडं परतून देते. त्यानंतर आपण जे मसाल्यामध्ये म्हणजे दह्यामध्ये जे सगळे मसाले ॲड केले होते ते आता या ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊया. ग्रेव्ही छान तयार झाली आहे, तुम्ही बघा टेक्स्चर कसं आहे ग्रेव्हीचं. या पद्धतीने नक्की ट्राय करा भाजी आणि कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी नीट बघा आणि संपूर्ण रेसिपी बघा. आता पुन्हा थोड्या वेळासाठी मी झाकण ठेवलं आहे, बघा कसं छान शिजले. आता थोड्या वेळासाठी आपण यामध्ये कसुरी मेथी टाकली आहे आणि परत थोड्या वेळासाठी झाकण ठेवून परतून घेऊया. बघा आता सगळ्या ग्रेव्हीला तेल सुटले कडेने. आता आपण जे शॅलो फ्राय केलेले पनीर होते, पनीरचे तुकडे, ते सगळे पनीरचे तुकडे आपण अलगदपणे ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊया. हे बघा, सगळे मी पनीरचे तुकडे ग्रेव्हीमध्ये टाकून घेतले. ग्रेव्ही पण छान तयार झाली आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हळूवारपणे आपण हे ग्रेव्हीमध्ये पनीर मिक्स करून घेऊया.
म्हणजे पनीरचे क्यूब जास्त सैल नाही होणार. दोन मिनटासाठीच, अगदी दोन मिनटासाठी मी इथे झाकण ठेवून वाफ काढली आहे आणि त्यानंतर मी गरम पाणी ॲड केलं. बघा किती क्रीमी छान अशी पनीरची भाजी तयार झाली. एकदा नक्की ट्राय करा. आता आपण बघूया तंदुरी रोटी किंवा नान. यामध्ये मी पूर्ण मैदा न घालता अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ असे, म्हणजे एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी दही घेतलं आहे. दही ताजं पाहिजे, आंबट नको आहे. नंतर थोडासा बेकिंग सोडा घातला आहे अर्धा चमचा, बेकिंग पावडर घातली एक चमचा, दोन ते तीन चमचे तेल घातलं आहे. आता हे हाताच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया.
थोडं थोडं पाणी टाकून आता आपण घट्टसर याचा गोळा तयार करणार आहोत मैदा आणि गव्हाच्या पिठाचा. हे बघा, असा गोळा तयार झाला आहे पिठाचा. आता याला आपण अर्धासाठी अर्धा तासासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवूया. हे बघा, आता अर्धा तासानंतर मी इथे तंदुरी रोटी, नान जे काय बोलता ते मी इथे बनवायला घेतले. हे बघा, घरीसुद्धा आपण तव्यावर अगदी छान असे तंदुरी रोटी बनवू शकते. अचानक घरी पाहुणे आले किंवा मग मुलांना खावेसे वाटले, बाहेरचं देण्यापेक्षा घरचं कधीही छान. तर बघा, मी आता गव्हाचं पीठ देखील ॲड केलं आहे, तरी तुम्हाला दाखवते कशी छान रोटी आली आहे. तर मी चपातीपेक्षा थोडीशी जाड अशी रोटी लाटून घेतली, जास्त मोठी नाही करायची, थोडी लांबटसर बनवायची आहे. आणि आता त्यावर मी थोडी कोथिंबीर टाकली, तीळ देखील टाकू शकता. आता कोथिंबीर लाटण्याच्या साहाय्याने हळूहळू लाटून घेतली म्हणजे ती नानला रोटीला छान चिटकेल. आता मी रोटी पलटून घेतली आहे, त्याला थोडं पाणी लावलं आहे हे बघा. आणि पॅन छान कडकडीत गरम पाहिजे. हे बघा, आता यावर आपण ज्या साईडने पाणी लावलं होतं त्या साईडने अशी रोटी टाकून घेऊया आणि हाताने अलगदपणे मी दाबून घेतले, जास्त जोर नाही द्यायचा आहे. हे बघा कसे त्याला छान फुलले, बबल आले. आता हे बघा, इथं तवा असा मी उलटा केला आहे आणि गॅसवर भाजून घेते. या ठिकाणी कॅमेऱ्यात कळलं नाही मला, त्याबद्दल सॉरी की दिसत नाही आहे रोटी. नंतर वरून बटर लावले. हे बघा, घरच्या घरी तंदुरी रोटी तयार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.